नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. बऱ्याच दिवसापासून बऱ्याचशा भगिनी आपल्याला जो नवीन मोबाईल, अँड्रॉइड मोबाईल मिळालेला आहे, तर त्या फोनमध्ये एक ॲप्लिकेशन आहे, ती म्हणजे आयुष्यमान ॲप. तर बघा, आपण सगळे पाहू शकता, मी स्क्रीनशॉटच्या माध्यमातून तुम्हाला आजचा व्हिडिओ करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ हा थोडा मोठा होईल, पूर्ण बघा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या बऱ्याचशा भगिनींच्या मनात असेल की ताई, हे काम आशा वर्करांचं आहे, आपण आपल्याला कशाला सांगता? तर भगिनींनो, तुम्हाला सर्वप्रथम सांगून देते की आपल्याला फक्त आपलं स्वतःचं जर तुमचं निघाल काढलेलं असेल त्यांनी तर तुम्हाला डाउनलोड करू शकता किंवा तुमचं निघालेलं नसेल तर तुम्ही करू शकता. आपल्या याच्यामध्ये ती ॲप्लिकेशन आहे, ती समजून घ्या आणि आपल्या स्वतःच्या सेविका आणि मदतनीस किंवा आपला परिवार आपण आपल्यासाठी ही ॲप्लिकेशन वापरू शकतो. जर तुमचं काढलेलं नसेल तर तुम्ही ह्या पद्धतीने करू शकता. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला ते डाउनलोड जर झालं असेल तर डाउनलोड कसं करणार, ह्या दोन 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 वेगळ्या भाग आहेत, पण तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा आणि हे नेमकं का आलेलं आहे हे देखील तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगत राहणार. बघा, तुमच्या नवीन फोनमध्ये ही ॲप्लिकेशन आहे, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, हिचं पी एम जे वाय हे पूर्ण नाव आहे. तर आता आपण याच्या संदर्भात आपण व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊ. तर बघा, याच्यावर तुम्ही क्लिक केल्यानंतर नेटवर्क ऑन करायचं आणि याला ॲप्लिकेशनला टच करायचं. त्याच्यानंतर अशा पद्धतीने तुमच्यासमोर पेज येईल आणि हे पेज आल्यानंतर मग आपल्याला काय करायचं आहे की आधी भाषा निवडून घ्यायची आहे. भाषा म्हणजे तुम्हाला ह्या ॲरोला क्लिक करायचं आहे. त्या ॲरोला क्लिक केल्यानंतर मग आपल्याला मराठी याच्यावर क्लिक करायचं आहे. मराठीवर क्लिक केल्यानंतर मग आपल्यासमोर ह्या पद्धतीनं जेव्हा पेज ओपन होईल तर तेव्हा तुम्हाला लाभार्थी याच्यावर क्लिक करायचं आहे आणि त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मग तुम्हाला इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे. मग तुम्ही तुमचा शाळेचा टाका किंवा स्वतःचा पर्सनल टाका, काही फरक पडत नाही. मी शाळेचाच जो पोषण ट्रॅकरला रजिस्टर केलेला आहे तोच नंबर इथं टाकला आणि हा नंबर इथं टाकल्यानंतर मग इथं पडताळणी करावर क्लिक करायचं आहे. बघा, इथं आधी मोबाईल नंबर टाकायचा आणि नंतर मग पडताळणी करावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मग तुमच्या विनंतीवर प्रक्रिया होत आहे, म्हणजे पडताळणी केल्यानंतर मग तुमचं इथं ग्रीन चिन्ह आलं. बघा, तुमचं इथं ग्रीन चिन्ह आलं म्हणजे तुमचा मोबाईल नंबर हा तिथं व्हेरीफाय झालेला आहे. आणि हे झाल्यानंतर मग ओ टी पी येणार. ज्या नंबर जो नंबर तुम्ही दिलेला म्हणजे जो नंबर तुम्ही इथं लावला, इथं टाकला, त्याच नंबरवर ओ टी पी येणार. मग तो ओ टी पी तुम्हाला इथे एक एक करून तो ओ टी पी बघा, सहा अंकी ओ टी पी येणार, तो सहा अंकी ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकून झाल्यानंतर मग तुम्हाला एक कॅप्चा येईल, मग तो कॅप्चा तुम्हाला इथं भरून घ्यायचा आहे. बघा, आता आपला इथं ओ टी पी सहा अंकी भरून झाला. ओ टी पी भरून झाल्यानंतर मग एक कॅप्चा येईल आणि तो कॅप्चा तुम्हाला इथं क्लिक करून इथं भरून घ्यायचा आहे. आणि सगळी प्रोसेस झाल्यानंतर मग खाली तुम्हाला इथं दिसत आहे लॉग इन ती इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथं लॉगिन आहे, लॉग इनवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मग ह्या पद्धतीनं पेज ओपन होणार. ह्या पद्धतीनं पेज ओपन झाल्यानंतर मग आपल्याला ओन्ली this one time याच्यावर क्लिक करायचं आहे. ओन्ली this time याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मग तुम्हाला या पद्धतीनं पर्याय ओपन होतील. मग पहिले योजना याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मग आपण इथं तुम्हाला चार योजना दिसत आहे. तर मी P M J A Y हे आपल्याला जे तुम्हाला म्हटलं मी प्रधानमंत्री जन आरोग्य योजना याच्यासाठी आपल्याला म्हणजे जे आपल्याला आता आरोग्यासंदर्भात जी योजना राबवली जाते, जे गोल्डन कार्ड वगैरे आपल्याला म्हटलं जाते पाच लाखाची सवलत मिळणार, तर त्याच्यासाठी आपल्याला पहिल्या याच्यावर क्लिक करायचं आहे. ती योजना झाल्यानंतर मग आपल्याला राज्य निवडायचं आहे. तर मग आपल्याला इथं याच्यावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर पूर्ण भारताचे जे राज्य जेवढे स्टेट आहेत तेवढे क्लिक होणार. मग आपल्याला स्क्रोलिंग करत जायचं आणि स्क्रोलिंग करत जात नसतं आपलं स्टेट महाराष्ट्र दिसेल, त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. ते क्लिक केल्यानंतर मग आपल्याला उपयोजना याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मग अशा पद्धतीने पेज ओपन होईल. मग इथं मग आपण आता ए डब्ल्यू डब्ल्यू आणि ए डब्ल्यू एस म्हणजे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस, मी याच्यावर क्लिक केलं. अशा पद्धतीनंच आपण देखील करा. हे क्लिक झाल्यानंतर मग निवडावर तुम्हाला क्लिक करायचं आहे परत खालच्या ऑप्शनला. त्याच्यानंतर मग आता तुम्ही ते आता माझं झालेलं होतं, माझं आयुष्यमान भारतचं जे कार्ड होतं ते गोल्डन कार्ड निघालेलं होतं, तर मी त्याच्या मग ते केल्यानंतर मग मी आता आधार नंबर आधार नंबरवर क्लिक करायचं. अशा पद्धतीने मग तुमचं इथं आधार येऊन जातं. मग त्याच पद्धतीने तुम्हाला ज्या पद्धतीने आपण स्टेट निवडलं त्या पद्धतीने आपल्याला ह्या रोला क्लिक करून जिल्हा क्लिक करायचा आहे. तिथं पण जिल्ह्यांची लिस्ट येईल. महाराष्ट्रात जेवढे जिल्हे आहेत तेवढे येतील. तर आपला जिल्हा निवडायचा आणि आपला जिल्हा निवडून मग त्याच्यावर क्लिक करून तुम्ही बघू शकता की जळगाव जिल्हा आहे, महाराष्ट्र, अशा पद्धतीने. आणि त्याच्यानंतर मग इथे आता आधार लिहा. ते सगळं झाल्यानंतर मग इथं आधार क्रमांक टाकायचा आहे. आधार करणा क्रमांक हा गोपनीय राहतो आणि ते टा सगळं टाकून झाल्यानंतर मग शोधावर क्लिक करायचं आहे. शोधावर क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता की माझ्या कुटुंबाचं आधी तुम्हाला कुटुंब I D, आता मी सगळे लपवलेलं आहे बघा, इथं कुटुंब I D आहे. स्रोत म्हणजे कोणाच्या माध्यमातून, आता मी माझंच टाकलेलं होतं, आपण आशाचंही टाकू शकता, पण आपण स्वतः करत आहोत तर आपण स्रोत म्हणून आपलंच टाकायचं आहे. तर हे टाकलेलं तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर मग आता पूर्ण कुटुंबाचं बघा, माझं नाव, माझ्या पूर्ण चार जण आहेत आमच्या फॅमिलीमध्ये, तर माझ्या मिस्टरांचं, माझ्या मुला मुलीचं, मुलाचं, अशा पद्धतीने.
जे गोल्डन कार्ड आहे, ज्याला आपण आयुष्यमान प्रधानमंत्री जन आरोग्य जी योजनाचं जे आहे तर ते कार्ड हे आलेलं आहे. तर याच्यावर फक्त आता मला डाउनलोडवर जर क्लिक केलं तर ते डाउनलोड होणार आहे. बघा, डाउनलोडवर क्लिक करायचं आहे प्रत्येकाचं. आता मी हे डाउनलोड देखील माझं करून झालेलं आहे. तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून जर तुमचं झालेलं असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने डाउनलोड करून घ्यायचं आणि त्याची प्रिंट काढून आपल्याजवळ ठेवायची, जेणेकरून आपल्याला जे पाच लाखापर्यंतचा जो लाभ मिळणार आहे त्याच्यासाठी पूर्ण फॅमिलीला हे कामात येणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा मी प्रयत्न केला. आणि त्याच्यानंतर आता तुम्ही काढलेलं नसेल तर ते कसं काढायचं हे याच्यासाठी मात्र तुम्हाला थोडं थांबावं लागेल. व्हिडिओ हा खूप मोठा होत असतो पण आणि हे काम आपण आपल्या स्वतःच्या फॅमिलीसाठी करू शकतो, कारण सेविके सेविकाकडे मदतनीसकडे ऑलरेडी खूप कामं आहेत, त्याच्यामुळे आपण हे काम करू शकत नाही. पण शासनाने ती ॲप्लिकेशन डायरेक्ट आपल्या फोनमध्ये करून ठेवलेली आहे. ही शासकीच लोकं हे काम करू शकतात, दुसरे प्रायव्हेट करू शकत नाही, म्हणून त्यांनी आपल्या याच्यात टाकलेली आहे. पण त्याचा फायदा आपण आपल्या परिवारासाठी, आपल्या स्वतःसाठी करू शकतो, एवढंच मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार. तुम्ही ते इतरांसाठी करा असं देखील मी सांगणार नाही, कारण की आपल्याला आधीच कामाचा खूप लोड आहे. परंतु भगिनींनो, तुम्हाला हा व्हिडिओ समजला का? तुम्ही तुमच्या ह्या पद्धतीने करू शकता का? एवढं मात्र मला कमेंटमध्ये सांगा. आणि त्याच्यानंतर जर तुमचं राहिलं असेल तर ते कसं करायचं हे देखील मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार. पण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला फक्त आभा I D जे आपण म्हणत आहोत तर ते खूप महत्त्वाचं आहे. तुमचं जर राहिलं असेल भगिनींनो, आशा वर्करने जर काढलं नसेल तर आपल्याकडे आता ॲप्लिकेशन आलेली आहे, तर ती तुम्ही करून घ्या. आणि तुमचं त्यांनी केलेलं असेल तर डाउनलोड मात्र तुम्ही ह्या पद्धतीने करून घ्या आणि प्रिंटआउट काढून घ्या. ते व्हिडिओच्या माध्यमातून मी जे मला शक्य होतं, जे समजतं मी समजण्याचा समजवण्याचा प्रयत्न करते. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चॅनलवर मात्र जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा का सांगते, कारण की तुम्हाला माझी यानंतर येणारी व्हिडिओ ही ऑटोमॅटिक येईल, तुम्हाला ती शोधावी लागणार नाही आणि तुमचे सगळे प्रश्न सुटू शकतील असं मला वाटतं. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.